नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. तुम्हाला आज अगदी सोप्या पद्धतीने ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे, फोर टक्सच्या ब्लाऊजची कटिंग सांगणार आहे. तर खूप सोपी पद्धत सांगणार आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ माझे बघतच असाल. तर फोर टकचं ब्लाऊज आणि मी एका बाई लेडीजची कमेंट होती की फुल प्रिंटचं कसं जोडायचं ते सुद्धा मी सांगणार आहे आज. तर आज सगळ्यात आधी आपण आता इथे अडोतीस छातीच्या मापाचं किंवा छत्तीस छाती, अडोतीस किंवा छत्तीस छातीच्या मापाच्यासाठी तर किती फोर टकच्या ब्लाऊजला किती उंची घ्यायची, काय घ्यायची ते आपण आज शिकणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा आणि मी थोडं वेगळ्या पद्धतीने फोर टकचं ब्लाऊज सांगणार आहे आणि अगदी फिटिंग जी आहे ती अगदी ॲक्युरेट बसते. आणि जर तुम्ही टक तुम्ही चॅनलला जर माझे नवीन असाल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आपण आता ती सगळ्यात इथे छत्तीस छातीच्या मापाचं ब्लाऊज घेणार आहोत. त्याच्यासाठी उंची तेरा अधिक एक इंच म्हणजे चौदा. तर इथे आपण बघा या ठिकाणी आपण इथे चौदा उंची घेऊन घेणार आहोत. हे बघा इथे टेपने मी तुमच्या ब्लाऊजची जी उंची असेल ती तुम्ही घ्या. इथे चौदा आपण इथे उंची घेऊन घेतलेली आहे. तर आता याच्यासाठी मोंढा किती घ्यायचा, तर ह्या ठिकाणी मोंढा बघा, ह्या ठिकाणी मोंढा आपण इथे साडेपाच ते सहा, साडेपाच ते सहा इंच मोंढा घेणार आहोत. साडेपाच ते सहा, साडेपाच घेतला तरी चालेल. आपण इथे साडेपाचवर खूण करू. छत्तीस छातीला आपण इथे साडेपाच घेऊ, फिक्स साडेपाच ठेवू छत्तीसला. आणि अडोतीस असेल तर तुम्ही अडोतीसला सहा ठेवा. तर प्लीज माझा आवाज थोडा बसलेला आहे, मला बरं वाटत नसल्यामुळे थोडं समजावून समजून घ्या. तर या ठिकाणी आता आपल्याला इथे मोठा गळा आहे, मोठा गळा घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपण इथे शोल्डर पाच इंच घेतलेला आहे. तर इथे साडेपाच इंचावर परत आपण इथे खूण करणार आहोत. या ठिकाणी इथे साडेपाच आलं. तर आपल्याला ह्या ठिकाणी आज छत्तीस छातीच्या मापाचं फोर टक्स करायचं आहे. तर आपण इथे उंची तेरा अधिक एक इंच म्हणजे आपण इथे उंची किती घेतली, तेरा अधिक एक इंच इथे उंची घेतली. या ठिकाणी आपण हे अंतर किती घेतलं, ह्या ठिकाणचं अंतर आपण इथे साडेपाच म्हणजे पाच आणि एक तृतीयांश साडेपाच, आणि हा खांदा किती घेतला आपण इथे पाच घेतला. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी सोपं करू. तर तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगते की तुम्हाला गणित येत नसेल तर असं गणित करा. तुम्हाला गणित चतुर्थांश काढता येत नसेल तर हा बघा आपण इथे छत्तीस छाती छत्तीसवर एक टेप ठेवलेला आहे. मी प्रत्येक वेळेस असं सोपं करून छत्तीस छत्तीसचा एक चतुर्थांश आला अठरा, अठराचा निम्मा करायचा आहे आपल्याला. बघा इथे अठराचा निम्मा नऊ आलेला आहे. तर आपण ह्या ठिकाणी नऊ इंच घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला इथे नऊ इंच घ्यायचं आहे. नऊ अधिक दोन इंच दोन इंच या ठिकाणी आपण. तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगते की कमरघेर मोजायची गरज नाही, कारण आपण फिटिंगमध्ये कमरघेर करू शकतो. या ठिकाणी अकरा आलं तर ह्या ठिकाणी आपण इथे दहा घेणार आहोत. बघा या ठिकाणी आपण इथे दहा घेणार आहोत. या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण इथे दहा घेणार आहोत. इतके सुंदर बसतात फोर टक्सचे जे ब्लाऊज आहे ते खूप सुंदर. तुम्ही जर टक्स व्यव आणि हे बघा ह्या हे अंतर आपण एक इंचावर घेऊन आणि इथे एक लाईन ओढून घेणार आहोत. तर फोर टकचे जे ब्लाऊज आहे ते खूप सुंदर बसतात. हे बघा ह्या ठिकाणापासून आपण एक इंच अंतरावर, नंतर आपल्याला मी तुम्हाला सांगतेच ह्या अंतराचा, ह्या दोघांचा अंतराचा, ह्या दोघा अंतराचा, ह्या दोघा अंतराचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर हे बघा हे अंतर जितकं आलं आपलं साडेपाच, त्याचा मध्य जितका येईल असा टेप वाळून तुम्हाला मी प्रत्येक याच्यात सांगत असते. तसंच ह्या ठिकाणी जर तुम्ही असं ॲक्युरेट ह्या ठिकाणी जर तुम्ही असं घेतलं तर तुमचं जे मोंढ्यामध्ये जे रिंकल्स येतात ते येणार नाही. अशा पद्धतीने मोंढा घेतला आणि ह्या ठिकाणी तुम्ही तीन इंच घेऊ शकतात. हे तीन इंच घेतलेलं आहे. हा आपल्याला जितका लागेल तितका आपण इथे गळा घेऊ शकतो, अकरा, दहा, अकरा, बारा. तर इथे मी साडेदहा इंच गळा घेतलेला आहे. ह्या ठिकाणी आपण तीन इंच घेतलेला आहे, तीन इंच घेणार आहोत. हे बघा, तर तुम्ही पेपरवर काढा ही आकृती, तुम्हाला मी ही फळ्यावर शिकवते आहे. ही हा झाला आपला मागचा भाग. बघा खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने हा मागचा भाग तयार झालेला आहे. आता हा तुमचा जर पेपरवर काढून झाला असेल तर पेपर बाजूला ठेवा आणि परत पेप एक अर्धा एक मागचा भाग हा काढून घ्या आणि पुढचा पेपर जो असेल तो बाजूला ठेवा. तर पेपरची घडी मी मागेच्या मागच्या व्हिडिओमध्ये पेपरची घडी मी सांगतच असते. तर त्याच्यानंतर आपल्याला बघा ह्या ठिकाणी आपण इथे दीड इंच वर घेणार आहोत. ह्या ठिकाणी दीड, ह्या ठिकाणी दीड, हे आपण असं दीड दीड इंच अंतर वरती घेतल्यानंतर तर इथे लाईन ओढून घेणार आहोत. हे दीड दीड इंच अंतर आपण वरती घेतलेलं आहे. तर आता ह्या ठिकाणी आपल्याला गळा घ्यायचा आहे. गळा हा साडेसहा इंच ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी बघा इथे साडेसहा इंच आणि मग आपण हा मागचा गळा आता याच्यावर आपण पुसून टाकणार आहोत. तर साडेसहा घेतल्यानंतर ह्या ठिकाणी बघा असा आपण हा गळा काढू शकतो. हा गळ्याचा जो आकार आहे तो अशा पद्धतीने घेऊ शकतो. झालं, अगदी सोपं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच मध्ये घेतलं, ह्या ठिकाणी अर्धा, ह्या ठिकाणी अर्धा आणि असं घेऊन आणि आपण हा मोंढा काढायचा. बघ अगदी सोपं, हे अर्धा हे अर्धा किंवा या ठिकाणापासून बी अर्धा घेतलं तरी चालेल. बघा अशा पद्धतीने मागचा मोंढा झाला आहे. तर आता आपल्याला ह्या ठिकाणापासून आपल्याला दोन ते अडीच इंच पुढे घ्यायचं आहे. इथे दोन ते अडीच, इथे अडीच इंच घेतलेला आहे आपण. बघा तुम्हाला दिसतच असेल हे अडीच इंच. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला इथे आठ अर्धा इंच घ्यायचा आहे. अर्धा इंच घेतलेला आहे आणि ही लाईन ते ही लाईन आपण इथे जोडून घेणार आहोत. बघा ही लाईन ते ही लाईन जोडल्यानंतर अगदी महत्त्वाच्या गोष्टी आहेत या ठिकाणी. बघा इथे साडेतीन, इथे चारवर आपण इथे खूण केलेली आहे चार इंच. त्याच्यानंतर या ठिकाणी अर्धा इंच आणि अर्धा इंच घेऊन हे आपण असं घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर योगपट्टीचा असा आकार द्यायचा असेल, हा कर्व आकार जर द्यायचा असेल तर बघा ह्या ठिकाणी आपण एक इंच वरती द्यायचा आहे आणि हे जे आहे हे अशा पद्धतीने आपल्याला असे छान असं हे ब्लाऊजची कटिंग. आणि हा जो भाग आपण दीड इंच इथे दोन इंच वाढवलेला आहे बघा आपण ह्या ठिकाणी ह्या ठिकाणापासून आपण चार इंच घेतलेला आहे. तर हा टक्स कसा घ्यायचा, इथे दोन इंच वरती, दोन इंच वरती आणि अर्धा इंच खाली, हे बघा या ठिकाणी. त्याच्यानंतर इथून एक इंच, इथून एक इंच हा आपला टक्स झालेला आहे. ह्या ह्या हे चार इंच, इथून एक इंच, इथून एक इंच, हे जे आपले आहेत हे झालेले आहेत. म्हणजे हा हा टक्स असा जोडला की आपला हा भाग इकडे येतो आणि बरोबर इथे लागतो. म्हणजे हा जितका वाढवलेला असतो तर हा बघा मी हे पुसून टाकते, हे घ्यायचं नाही आहे. आणि योगपट्टी, योगपट्टीचा आकार सुद्धा तुम्हाला असाच द्यायचा आहे, योगपट्टीचा आकार. त्याच्यानंतर हा जो टक्स आहे हा दीड इंच घ्यायचा आहे. दीड इंच घेतल्यानंतर या ठिकाणी अडीच इंच आपण घेतलेला आहे आणि हा इथून अर्धा इंच घेऊन त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी आपण इथे दीड इंच दीड इंच घेतल्यानंतर ह्या बाजूने आपल्याला साधारण या अंतरापासून आपण इथे दीड इंच अंतर घेऊन आणि हा टक्स मारून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे टक्स आणि ही योगपट्टी याच आकाराची. आता ही जी योगपट्टी आहे ही योगपट्टी कशी काढायची या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपण इथे एक इंच खाली वाढवून घ्यायचं आहे, इथे पण एक इंच खाली वाढवायचं आहे.
आणि ही योगपट्टी आपली निघून जात असते. हे बघा अशा पद्धतीने ही योगपट्टी आपली, आणि ही बघा अशा पद्धतीने आपल्याला ही योगपट्टी अशी काढायची आहे. इत एवढीच काढायची आहे, ही एवढा भाग घ्यायचा नाही आहे. ही योगपट्टी आलेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण आता मी तुम्हाला सांगते की मागचा एक व्हिडिओ टाकला होता मी फुल प्रिन्सची कटिंग. तर हे बघा हाही फुल प्रिंटची कटिंग, तर ती जोडायची कशी बऱ्याच जणींना प्रश्न पडला होता. तर ती जोडताना आपण आता हा जो आहे हे आपण पेपर कटिंग काढलेला आहे. हे पेपर कटिंग आपण जर काढलेला आहे आणि हा भाग तर हा जोडताना बघा हा पॉईंट हा पॉईंट इथे येणार. तर ह्या ठिकाणापासून बघा असा प हा या पद्धतीने आपल्याला इथे जोडायचा आहे, म्हणजे हा इथे पप येणार आहे. परत बघा हा जो आहे.